वेळ जाऊ नव्या गडबडी आलो <laughs> सन्मान्य अध्यक्ष आणि उपस्थित सहकारी साथी हो वैज्ञानिक दृष्टिकोनावरती चर्चा सुरू आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाला प्रामुख्याने चिकित्सा आणि कार्यकारण नवाय का दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत म्हणजे आपण चिकित्सा करायला पाहिजे आणि या आणि आज हा विषय जो आहे तो वैज्ञानिक आणि आजची आव्हान आज निर्माण झालेली आव्हान मला वाटतं पहिलं आव्हान या वैज्ञानिक दृष्टिकोन या शब्दामध्येच आहे कारण हा वैज्ञानिक दृष्टिकोन शब्द सर्वसामान्यांना असं वाटतं की हा फक्त विज्ञानाशी निगडीत आहे आपला याच्याशी काही संबंध नाही आहे तर आपल्याला पहिल्यांदा हा त्यांच्या मनातला गैरसमज दूर करावा लागेल की वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे वेगळा आहे म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत म्हणजे तुमच्या स्वतःच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना असू दे समाजामध्ये घडणाऱ्या घटना असू दे अथवा विज्ञानामध्ये घडणाऱ्या घटना असू दे याची चिकित्सकपणे आणि परीक्षण परीक्षण करून आपण याची सत्यता शोधा म्हणून महात्मा फुलेंनी पूर्वी जो सत, सत्य सत्यशोधक समाज निर्माण केला तो सत्य शोधणं हे महत्वाचं काम हे आपल्याला सांगा वैज्ञानिक दृष्टिकोनाऐवजी सत्य शोधणं आणि सत्य शोधण्यासाठी जे जे काही लागेल ते करा म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन साध्य झाला असं मी म्हणे आता मुद्दा कुठला आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाला छेद कुठं कुठं दिला जातो आता प्रामुख्याने काही गोष्टींचा उल्लेख जोकड सरांनी केला पण मला वाटतं वैज्ञानिक दृष्टिकोनाची पार खिच्छ्या उगवण्याचं काम दोन शाखा सध्या जोरामध्ये येईल याच्यामध्ये फलज्योतिष नावाचा एक प्रकार आहे आणि दुसरं वास्तुशास्त्र आणि हे दोन्ही मुद्दे किंवा दोन्ही विषय जे आहेत ते तथाकथित सुशिक्षितांशी निगडीत आहेत याच्यामध्ये अशिक्षित अडाणी शेतकरी शेतमधून कष्टकरी अडकलेला नाही आहे त्याच्या अंधश्रद्धा वेगळ्या होत्या अंगात येत असेल मूळ भानामती करणी चमत्कार का असेल पण याच्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणामध्ये या दोन शाखा फलज्योतिष आणि वास्तुशास्त्र सध्या जोरात सुरू आहेत आणि विज्ञानावरती किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनावरती या जरासुद्धा टिकत नाही पण समाजामध्ये याचा प्रचंड प्रभाव आहे आज तुम्ही जर बघितलं तर फलज्योतिषावरती नव्याण्णव टक्के लोकांचा विश्वास आहे एक टक्क्यामध्ये आपण सगळे सगळ्यांचा समावेश करतो म्हणून हे फलूज्योती ज्या ग्रह तारेशी निगडीत आहेत त्याचा आणि माझ्या दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या घटनांचा काही संबंध आहे का तर तपासून बघायला पाहिजे ना म्हणजे हे ग्रह तारे कितीतरी लांब आहेत प्रचंड लांब आहेत तो ग्रह घेतला तर तो अठ्ठ्याहत्तर कोटी किलोमीटर वरती आहे म्हणजे मंगळ ग्रह घेतला तर तो बावीस कोटी किलोमीटरवरती आहे पण एखाद्या वेळ विचारलं तू मंगळ ग्रह बघितला असला तो तो नाही म्हणतो पण त्याला विचारला ना तू कडक मंगळ तुला माहीत आहे का काय म्हणतो कारण कडक मंगळ साडेसाती काल जातू योग असले भयानक शब्द आपल्या मनामध्ये पिंगा आहेत आणि भीतीदायक शब्द आपल्या मनामध्ये भीती निर्माण करतायत अतिव्यवस्था ही फरी म्हणजे मंगळ कधी बघत नाही पण कडक मंगळ हे मात्र डोक्यात फिटत आहे म्हणजे इथं समोरच्या इथं हे आहेत विराज भावगेसर आहेत बावगेसरांना ते सर काय करतात ते कळत नाही ते फुटावरची व्यक्ती काय करते कळत नाही पण या ज्योतिषाची हवाला घेतला बावीस कोटी किलोमीटरवरच्या मंगळाचा मंगळ म्हणून आपल्या माथी मारत आहेत अहो या कडक मंगळामुळं मुलांची लग्न पुढं ढकलली जात आहेत म्हणजे या शिक्षण आणि हा मंगळ किंवा शनी याच्याबद्दलची माहिती आमच्या शिक्षण व्यवस्थेने द्यायला पाहिजे हे आजचं मोठं आव्हान आहे पण हे आव्हान असं आहे की याच्यामध्ये आमच्या शिक्षण व्यवस्थेलाच मंगळ माहिती नाही आहे शिक्षकांना मंगळ कुठं दिसतो माहिती नाही आहे गुरु माहिती नाही आहे शनी माहिती नाही आहे मग पुढचे प्रकार तर लांबत राहिले की ज्यांनी ज्योतिषांनी त्याचा फायदा घेतला म्हणजे मंगळ गुरु किंवा शनी याची सगळी बदनामी ज्योतिषवाल्यांनी केली खरं म्हणजे या मंगळ किंवा शनीला जर खरोखर भावना असत्या तर कोट्यवधी रुपयांचा अप्र नुकसानीचा दावा दाखल केला असता यांच्यावर म्हणजे आमची का बदनामी करतात आमची काय परमिशन घेतली का नाही म्हणजे हे आपण विचारायला पाहिजे ना खरं म्हणजे म्हणजे ह्या ह्या गोष्टी इतक्या तकलावत्या आहेत पण हे सांगायचं कुणी सांगायला कुणी पाहिजे जे या ग्रहांचा अभ्यास आहे मी बोलतो शिक्षण व्यवस्थेला माहिती नाही त्यांनी सांगितलं पण आपल्याकडे अंतरा संशोधन संस्था आहेत म्हणजे इस्रोसारख्या संस्था आहेत ते वैज्ञानिक काम करत आहेत जे वैज्ञानिक काम आहेत त्यांनी याच्याबद्दल बोलायला पाहिजे पण ते बोलत नाहीत चुप्पी साधतायत आपल्याला त्यांची ती चुप्पी बोलावी लागेल हे आजचं फार मोठा आव्हान आहे म्हणजे तथा ती सुशिक्षित मू घेऊन करन गप्प आहेत कारण त्यांना दागोळकर पानसरेट कलबुर्गी व्हायचं नाही आहे आपल्याला तसं नाही आहे आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये पडतो कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला सत्य शोधायचं म्हणून फलज्योतिषामधल्या ज्या काही कल्पना आहेत त्या व्यवस्थितपणे समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्हामाची आणि त्यातला शेवटचा मुद्दा सांगू म्हणजे लग्न ठरवण्यामध्ये गुणांची परीक्षा द्यावी लागते म्हणजे ठरवून जी लग्न करतात तिथं गुणांची परीक्षा आहे आणि त्या गुणांच्या परीक्षेमध्ये अठरा गुण पडले की पासिंग छत्तीसपैकी अठरा म्हणजे पन्नास टक्के रेग्युलर पस्तीस टक्क्याला पासिंग आहे पण ही जर हाय क्वालिटीची एक्झाम आहे तर त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याला पासिंग आहे पण हे गुण कसे जुळवतात याची कुणालाही माहिती नाही पण मित्रो हे गुण कसे जुळवले जातात याची कोष्टक टेबल पंचांगामध्ये आहे आणि हे पंचांगात तुमच्या आमच्या सगळ्या सर्वसामान्यांच्या घरामध्ये आहे जे खरोखर संविधान विरोधी कृत्य करतंय जाती व्यवस्थेचं समर्थन करतं स्त्री पुरुष असमानतेचं समर्थन करतं वर्णव्यवस्थेचं समर्थन करतं असं पुस्तक आमच्या घरामध्ये उजलं जातं ज्यातला एक शेवटचा मुद्दा सांगतो की लग्न लग्न ठरवण्यामध्ये वर्णकुनावाचा एक प्रकार आहे त्याला एक मार्क आहे वर्णकुन्हा एक मार्काला आहे फक्त मग मुला मुलीला एक मार्क कधी मिळणार तर त्याच्यामध्ये एक टेबल दिलेला आहे आणि त्या टेबलमध्ये चार कॅटेगरी केलेल्या आहेत मुलाच्या पण चार कॅटेगरी आहेत मुलीच्या पण चार कॅटेगरी आहेत काय कॅटेगरी आहेत विप्र क्षत्रिय वैश्य आणि शूद्र म्हणजे मुलगा या चार कॅटेगरीमधला आहे मुलगी या चार कॅटेगरीमधली आहे आता विप्र लिहिले ब्राह्मण लिहायला काही बिघडलं असतं काय तर विप्र म्हणजे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ही वर्णव्यवस्था आहे आपण म्हणतो वर्णव्यवस्था नष्ट झाली नष्ट नाही झाली त्यांनी अजून टिकून ठेवलेली आहे आणि या चार म्हणजे एक मार्क कधी मिळणार जर मुलगा ब्राह्मण असेल त्यानं ब्राह्मण असेल त्यानं कुठल्याही वर्गाच्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय एक मार्क आहे क्षत्रिय मुलगा असेल तर त्याने क्षत्रिय किंवा खालच्या वर्गातल्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय पण शूद्र मुलगा असेल तर त्याला शूद्रच मुलगी दुसरा कुठलाच चॉईस नाही आहे म्हणजे वरच्या वर्गातल्या मुलाने खालच्या वर्गातल्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय एक मार्काचं तर केवळ चालतंय तसंच उलटं जर आलो आपण समजा ब्राह्मण मुलगी असेल तर तिला फक्त ब्राह्मणच मुलगा दुसरा कुठलाच चॉईस नाही म्हणजे वरच्या वर्गातल्या मुलानं खालच्या वर्गातल्या मुलीशी लग्न केलं तर चालतंय पण वरच्या वर्गातल्या मुलीनं खालच्या वर्गातल्या मुलाशी लग्न करायचं नाही कारण खानदान ती जर पूर्वी मिड डे जाती आहे पोरगाने केलं तर चालतंय पोरगीने केलं तर चालत नाही सायराट कशाच न आलं ते बियातच आलं एक मार्क हे लिखित लक्षात घ्या तुम्ही आम्ही समजून घ्यायला पाहिजे जे लिहिलेलं असतं ते किती काळपर्यंत टिकतं तुमच्या समाज मनावरती हे सांगणारे टेबल म्हणजे हे टेबल म्हणजे पत्रिका गुण जळवण्याचा प्रकार वर्णव्यवस्थेचं समर्थन करतो जाती व्यवस्थेचं जा समर्थन करतो स्त्री पुरुष असमानतेचं समर्थन करतो संविधानविरोधी कृत्य आहे काल आपण परिषद घेतली त्याच्यासाठी पर हे संविधानावरती सगळं चाललं पाहिजे तेव्हा मला असं वाटतं की बाकीच्या गोष्टी सोडून त्या कशा करायच्या नंतर सांगितलं म्हणजे हा एक म्हणजे फलज्योतिष नावाचा हो प्रकार विज्ञानावरती हो जरासुद्धा टिकत नाही पण आत्ता सध्या हा फलज्योतिष विषय पी जीला म्हणजे एम ला, ला इंदिरा गांधी ओपन युनिव्हर्सिटीनं चालू केलेला आहे आम्ही शाळेमध्ये सातवी आठवीला आमच्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे की ग्रह ताऱ्यांचा जीवनात परिणाम होत नाही ग्रहणांचा जीवनात परिणाम होत नाही हे आम्ही शाळेला शिकवणार सातवी आठवीला आणि नंतर ज्योतिषी झालेला पी जी मुलगा काय सांगणार याचा परिणाम होतो द्या मला पैसे म्हणजे पैसे मिळवण्याचा नंतर करणार काय शिकवायचं आम्ही शिक्षण व्यवस्थेमध्ये ही आणायला लागलेली आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे हा फार मोठा धोका नंतरच्या काळामध्ये आहे आपल्याला जागृत होण्याची अवस्था गरज आहे लक्षात आणि आज वास्तुशास्त्राकडे येतो म्हणजे ह्या ग्रहताऱ्यांच्यावरती अभि अभिमानानं किंवा आदरानं बोलायचं काम आपल्याला शिक्षण व्यवस्थेचं आहे पण तुम्हाला किंमत नाही आहे म्हणजे ग्रह ताऱ्याच्याबद्दल आपण बोललो तर आपल्याला मास्तर म्हणतात पण ग्रह बद्दल पत्रिकेच्या माध्यमातून बोललो तर त्याला गुरुजी म्हणतात आदराची किंमत देतात मालिकांच्यामध्ये तर इतकं त्याचं उदो उदोग केला जातं काही बोलायचं काम नाही जरा आपण बारकाईने बघण्याची गरज आहे आणि वास्तुशास्त्र म्हणजे इंजिनिअर लोकांचं आहे इंजिनिअर लोकांनी हस्तक्षेप करायला पाहिजे पण करत नाही आपल्यालाच करावा लागतो म्हणजे घर स्वयंपाकघर कुणीकडे असावं जर मी विचारलो आहे स्वयंपाकघर कुणीकडे असावं तर पण येतो आग्नेला असावं पुरुषांचा आणि स्वयंपाकाचा काही संबंध आहे ना हल्ली आहे आपल्या बाबतीमध्ये आहे तो स्वयंपाक कुणी करावा याचा अधिकार काय तो त्यांचा नाही फक्त सगळ्यांना अधिकार पण स्वयंपाक कुणी कसावं कोणीकडे असं सांगायचा अधिकार माझ्या आईचा आहे माझ्या बहिणीचा आहे माझ्या पत्नीचा आहे किंवा माझा आहे जो कोणी स्वयंपाक करतो त्याचा अधिकार काढून आपण नको त्याला दिला घेतलेल्या शिक्षणाची गोळा फिरवला पण पण स्वयंपाक जण आगलेलं बांधा तर भाग काय लवकर शिस्त काय काही शिस्त नाही मला आणि त्याला त्याला कारण काय देतात वास्तु विषाण हा आग्नेय हो आग्नेय म्हणजे अग्नीची दिशा अग्नी आहे स्वयंपाक अग्नी लागतो संध्याकाळी काय म्हणतो संध्याकाळी अग्नीची काय भनगड होती सकाळी उगवतो अग्नी मिळाला संध्याकाळी काय झालं तुझं चिकित्सा करत नाही ना आपण हे आपण शिकवायला पाहिजे किंवा दुसरं काय अनेक अनेक साध्या साध्या गोष्टी आणि हे ऐकणारा मग प्रचंड संख्येनं असतो लक्षात आणि तथाकथित सुशिक्षित यांच्या का याच्यानुसार जातात आणखी एक वाक्यला प्रमुखाला जास्त पळून जातात पोरपूर काही दिशापूर प्रेम करतात काय पूर्वी बाबाला म्हणणार नका बरोबर ना काय कशाचा काही संबंध कशाशी लावतो आणि प्रत्येकी एक गोष्ट आहे दुसरं शौचालय शौचालय कोणीकडे असावं शौचालय पश्चिमेला असावं पश्चिमेला का वेस्ट टुवर्ड्स वेस्ट तर भारी लॉजिक लावलं बघा म्हणजे मगाशी मराठीचं लॉजिक लावलं आता इंग्रजीचं लॉजिक लावलं काय भारी आहे ते आणि बोलता तिथं भारी काय बोलायचं काम नाही अरे मित्रो हे फुट घर कुठं पण बांध साधा विचार तर तिसरी चौकीला तुला शिकवलंय अरे पृथ्वी स्वतःभोवती फिरते स्वतःभोवती बोलती चोवीस तासात चक्कर मारते मग पृथ्वी तर स्वतः कुठे पृथ्वीवरती जायचं नाही त्या घरातले शौचालय कुठे पृथ्वीवरती जाईल नाही मग पृथ्वी फिरायला तर शौचालय फिरणार का चोवीस तासात किती चक्र मारणार ते कुठं कुठं तर आपलं हो परत थांब म्हटलं तर थांबणार आहे ते शौचालय आणि शाळेच्या मुलींनी चिकित्सक मला मला येतं की शाळेच्या मुलांच्याकडे आपण एक घेऊन जायला पाहिजे फार चिकित्सक असतात दुसरीचं मूल होत आहे घर फिरलेलं दाखवलं तर तो म्हटला सर शौचालय जायचं असलं तर फक्त सकाळी सहा वाजता जावं लागेल परत जाताच येणार नाही घर नाही शौचालय काय मला सांग अरे माझं घर फक्त बसायला पाहिजे घरामध्ये हवा कीर्ती असायला पाहिजे सूर्यप्रकाश भरपूर असायला पाहिजे पाण्याचा मित्र व्यवस्थित असायला पाहिजे माझ्या सोयीनं घरातली व्यवस्था असायला पाहिजे इंजिनियर लोकांचं ज्ञान या लोकांनी हायचॅक केलं म्हणजे हे इंजिनिअरनी इथं हस्तक्षेप करायला पाहिजे होता केला नाही ही आव्हान आहेत आपल्याला इंजिनियर लोकांना उठून बसावं लागेल चला आमच्याबरोबर या आम्ही तर आहोतच आम्ही काय त्या गौरव पानसरे दाभोळकर यांच्या लाईनमध्ये आहोतच पण तुम्ही या नामच्या बरोबर उलट काम सोपं होऊन जाईल पण आज हल्ली काय झालं इंजिनिअरसुद्धा वास्तुश विशारा सल्ला देताना बांधता येईल त्याला त्याला ते सोडायचं नाही त्याला जे काही मिळतंय ना ते सोडायचं नाही पण मित्र आपण जर विचार करूया ना कुणाला आपण बिदागी देतोय पण जो वास्तू विषयात दोन तीन वर्षामध्ये काही ज्यांना बी ए डिग्री मिळवलेली आहे त्याला तुम्ही इंजिनियरपेक्षा जास्त बिदागी देतात मला वाटतं हे आपल्याला योग्य ठोकावं लागेल आणि ते सुस्त झालेले आहेत मंडळी स्वतःचं कोण तुम्ही कशाला हस्तक्षेप करा कशाला मध्यस्थी करा कशाला अंगावरती घ्या असं म्हणणारी जी मंडळी आहेत त्यांना आपल्याला जाग करावं लागेल आणि आता मला थांबावं लागेल